किम्स यूएआयएमएस हॉस्पिटल सांगलीच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आज एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. या खास प्रसंगी हॉस्पिटलच्या वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय कोगरेकर यांच्या हस्ते केक कापून वर्धापन दिनाचा उत्सव साजरा करण्यात आला. गेल्या 3 वर्षापासून सांगली आणि परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक व गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा प्रदान करणारे किम्स यूएआयएमएस हॉस्पिटल हे पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रमुख टर्शरी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून उदयास आले आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर्स आणि उत्कृष्ट वैद्यकीय सुविधांमुळे या रुग्णालयाने रुग्णसेवेत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. या सोहळ्यादरम्यान बोलताना डॉक्टर संजय कोगरेकर म्हणाले, किम्स यूएआयएमएस हॉस्पिटलने गेल्या 3 वर्षात आरोग्यसेवेच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम वैद्यकीय सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असतो. भविष्यातही नवीन तंत्रज्ञान आणि अधिक सुविधा उपलब्ध करून रुग्णहित जपण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच किडनी ट्रान्सप्लांटसारख्या शस्त्रक्रिया देखील यशस्वीरित्या आमच्या हॉस्पिटलमध्ये पार पडल्या आहेत. या सोहळ्याला doctor Milind Parikh, director, KIMS UAIMS, doctor Makarand Khochikar, doctor Vinayak Patki, doctor Ulhas Mali, doctor Bharat Shah, unit head आणि doctor Shibaji Chattopadhyay, regional CEO, KIMS group यांचीही विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या मनोगतातून हॉस्पिटलच्या वैद्यकीय आणि प्रशासकीय टीमचे कौतुक करत भविष्यातील आरोग्यसेवेच्या संकल्पनावर प्रकाश टाकला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमने एकत्र येऊन हा विशेष क्षण साजरा केला. यावेळी विविध विभागातील डॉक्टर्स, परिचारिका, तांत्रिक कर्मचारी आणि हॉस्पिटलच्या व्यवस्थापन टीमने उत्साहात सहभाग घेतला. वर्षभर होणारे सामाजिक उपक्रमांचे आयोजन. किम्स यूएआयएमएस हॉस्पिटलतर्फे विविध आरोग्य उपक्रमांचे वर्षभर आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विशेष आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर आणि आरोग्यविषयक जागरूकता कार्यक्रम राबवले जाणार आहेत. सांगली आणि परिसरातील नागरिकांना उत्तम वैद्यकीय सेवा पुरवण्याच्या आपल्या वचनबद्धतेला पुनरुज्जीवित करण्याचा हा एक प्रयत्न असल्याचे हॉस्पिटल प्रशासनाने सांगितले.
25-26 मार्च 1922 साली UIMS उषःकाल अभिनव इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचं ऑफिशियल उद्घाटन माननीय नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते आपण केलं व सुपर स्पेशालिटी व टर्शरी केअर सेंटरचा शुभारंभ, जी सांगली मिरज परिसराची गरज होती, ते भागवण्यासाठी आपण शुभारंभ केला. त्यानंतर गेले 3 वर्ष आपण अतिशय क्लिष्ट ऑपरेशन वेगवेगळे करून या भागातील लोकांना अत्यंत माफक दरात सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर्स आणि उत्कृष्ट वैद्यकीय सुविधांमुळे या हॉस्पिटलचे रिझल्ट्स अतिशय चांगले आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस पेशंटची संख्या वाढत चालली आहे. <clears throat> भविष्यात असे नवीन नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी आपण किम्स हैदराबाद या टीमबरोबर आपण जॉईंट व्हेंचर करत आहोत. यामध्ये किम्स यूएआयएमएस इथून पुढे सर्व कार्यक्रम एकत्रितपणे राबवणार आहेत. त्यामध्ये अजूनही अत्याधुनिक सुविधा, रोबोटिक सर्जरी अशा प्रकारचे डेव्हलपमेंट आपण करत आहोत. कॅन्सरच्या कन्सर्न पण युनिट आपण डेव्हलप करत आहोत. रोबोटिक सर्जरी लवकरच चालू होईल. नुकतंच आम्ही किम्सबरोबर टायअप केल्यापासून एक किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे. दुसरी किडनी ट्रान्सप्लांट आपण ह्या आठवड्यात करणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याकडे लिव्हर ट्रान्सप्लांटची सर्जरीसुद्धा within 1 or 1 month to 1.5 month आपण चालू करणार आहोत. त्यामध्ये किम्सचे आपल्याबरोबर सहकार्य असल्यामुळे त्या दोन टीम एकत्र येऊन काम करतात. सर्व हॉस्पिटलमध्ये सर्व कन्सल्टंट एकोप्याने काम करत असल्यामुळे मिळणारा आउटकम हा चांगला आहे आणि ऑलमोस्ट इन्फेक्शन रेट झिरो आहे. अशा पद्धतीने आपण पुढे वाटचाल करत आहोत आणि वेगवेगळ्या लोकांना अत्यंत माफक दरात आपण सेवा देण्याचा आत्तापर्यंत प्रयत्न केला आणि असाच पुढे चालू राहील. किम्स आल्यामुळे दरवाढ होईल असा काही लोकांनी समज पसरवला आहे, तो चुकीचा आहे. तिथले त्यांचे दर आणि आपले दर सर्वसाधारणपणे सारखेच आहेत. तेव्हा असा कुठलाही गैरसमज होऊ नये की किम्स इथं आलं, कॉर्पोरेट हॉस्पिटल आलं म्हणजे इथले दर वाढतील, असा कुठलाही प्रकार यामध्ये होणार नाही. याचं आश्वासन Bhaskarrao sir, the chairman of the KIMS, has given in last press notes. त्यामुळे पूर्वीसारखीच चांगली सेवा ह्याच्या पुढे वाढतच राहील याची लोकांनी खात्री बाळगावी.